रस्त्याच्या डाव्या बाजूला प्रांत, तहसील, पोलीस स्टेशन, पंचायत समिती, कोर्ट, पोस्ट ऑफिस, सेतू अशी सरकारी कार्यालये आहेत. नमस्ते, मी चंद्रकांत, नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आता आपण वाईकडून परत पुण्याच्या दिशेने निघालेलो आहोत. इथे वाई कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. आपण आता वाई सुरूर या रोडने निघालेलो आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला येथील सातारा कंदी पेढे व मिठाईची दुकाने आहेत. त्याचबरोबर हळद व मसाल्याची दुकाने आहेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूने हिरवीगार छान अशी झाडं आहेत. आत्ताच आपण पाहिलेली कृष्णा नदी. वाई ते स्वारगेट पुणे अशी एस टीची बस पण आहे या मार्गावरती. वाठारला जो रोड जातो त्या चौकाच्या विरुद्ध दिशेला थांबलोय आपण. इथे सातारचे प्रसिद्ध कंदी पेढे व वेगवेगळ्या बर्फी आहेत. एकशे साठ रुपये पाव किलो अशी आहे. अनेक प्रकारच्या मिठाई या दुकानामध्ये आहेत, त्या आपण घेऊया थोड्या. इथून आपण मिक्स बर्फी व मिक्स पेढे घेतले आणि पुढे निघालो. हा समोरचा रस्ता वाठारकडे जातो. वाठार इथून बत्तीस किलोमीटर आहे. पुणे त्र्याऐंशी तर मुंबई दोनशे सत्तावन्न किलोमीटर इतक्या अंतरावरती आहे. हा वाई सुरूर रोड हा दोन पदरी आहे. इथून पुढे आपल्याला एन एच अठ्ठेचाळीस लागेल. रस्त्याच्या दोन्ही बाजूने छान अशी हिरवळ झाडे आहेत, तर दूरवर डोंगर दिसतात. इथे डोंगराच्या पायथ्याला एक हॉटेल आहे. वाईपासून आपण दोन तीन किलोमीटर बाहेर आलो असो, तर आता आपण इथं दुपारच्या जेवणासाठी थांबतोय. जेवण करू आणि मग पुढे नेऊया. पनीर, जिरा राईस, तंदूर रोटी असा शाकाहारी जेवणावर ताव मारला. तिघांचं मिळून आमचं सातशे रुपये बिल झालं. छान जेवण होतं. आणि जेवण करून आता आपण पुढे निघतोय. याच रोडवर काही अंतरावरती गेल्यावर मोठासा डीमार्टचा स्टोअर आहे.
खालून पाण्याचा एक कॅनल गेलेला आहे. समोर आपल्या वाई फाटा आहे. वरून पुणे सातारा महामार्ग गेलेला आहे. उजवीकडे सातारा छत्तीस किलोमीटर तर कोल्हापूर एकशे छप्पन किलोमीटर आहे. आपण डावीकडे पुण्याकडे जातो. इथून अठ्ठ्याहत्तर किलोमीटर पुणे आहे. हा एन एच अठ्ठेचाळीस आहे. दिल्ली ते चेन्नई दोन हजार आठशे सात किलोमीटर एवढं अंतर आहे, म्हणजेच सतराशे चव्वेचाळीस मैल. हा प्रमुख राष्ट्रीय महामार्ग दिल्ली, हरियाणा, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक व त तमिळनाडू अशा सात राज्यांतून जातो. तर जयपूर, अहमदाबाद, सुरत, मुंबई, पुणे, सातारा, कोल्हापूर, मंग बंगलोर अशा इत्यादी प्रमुख राज्यातून धावतो. दोन हजार दहामध्ये जुना मुंबई दिल्ली महामार्ग राष्ट्रीय महामार्ग आठ व जुना मुंबई चेन्नई महामार्ग म्हणजेच राष्ट्रीय महामार्ग चार एकत्रित करून एन एच अठ्ठेचाळीसची निर्मिती करण्यात आली. रस्त्याच्या डाव्या बाजूला रस्त्याचं काम चालू असल्याने दिसते आपल्याला. हा एक नवीन बोगद्याचं काम चालू आहे आणि आपल्याला समोर जो डोंगर दिसतोय तो खंबाटकी घाटचा डोंगर आहे. लोणावळा इथून एकशे एकतीस किलोमीटर आहे. आपण जुना बोगदा आहे जो खंबाटकी घाटचा तिथून जातोय. हा बोगदा दोन लेनचा आहे आणि डाव्या बाजूच्या डोंगरातून हा नवीन बोगदा होतोय. साताऱ्याकडून पुण्याकडे जाताना बोगद्यातून जावं लागतं, तर पुण्याकडून साताऱ्याकडे येताना हा उजव्या बाजूचा जो डोंगर आहे तो घाट रस्ता आहे, तो घाटच्या रस्त्याने यावं लागतं. बोगदा असल्यामुळे काही वेळ आणि किलोमीटरचा अंतराची बचत होते. khambataki ghat, खंबाटकी बोगदा हा पुणे आणि सातारा जिल्ह्यांना जोडण्याचं महत्त्वाचं काम करतो. त्याचबरोबर मुंबईवरून कोकणामध्ये जाणारे बरेचसे प्रवासी याच मार्गाने कोल्हापूर किंवा साताऱ्याहून खाली कोकणामध्ये उतरतात.
खंबाटकी बोगदा ओलांडून आपण आता बाहेर आलो आहे. तीव्र उताराचा रस्ता आहे आणि या आपल्या डाव्या बाजूला जर दिसतोय काम चालू असलेलं पूल दिसत आहेत बघा आपल्याला, तर तो ना नवीन बोगद्याचं काम चालू आहे. ट्विन टनल आहे तो, दोन बोगदे आहेत. या बोगद्यामुळे ना साधारण साडे सहा किलोमीटर एवढं अंतर कमी होईल. हा सहा लेनचा रस्ता आहे. सहा मिनिटात आपण ते क्रॉस करू शकतो आणि हा दोन हजार सव्वीसपर्यंत साधारण चालू होईल वाहतुकीसाठी. खालून पाण्याचा एक कॅनल गेलेला आहे. आपण जे बोगद्याचं काम चालू होतं, जे डोंगराच्या पलीकडे पाहिलं होतं, ते काम कंटिन्यू इथपर्यंत येऊन म्हणजे खंडाळा गावाच्या जवळपास येऊन थांबतं ते, म्हणजे इथून चालू होतं ते, आपण ते पाहिलं काम तिथपर्यंत. इथं पुढे पण अजून रस्त्याचं बरेचसं काम चालू आहे. ते काम झाल्यावर अजून वेगवान रस्ता होईल. हा महामार्ग कुठे चार पदरी तर कुठे सहा पदरी आहे, बऱ्यापैकी सहा पदरी आहे. आपल्या पुढे लालपरी धावते. आपण नीरा नदी ओलांडतोय. सातारा जिल्ह्यातून परत आपण पुणे जिल्ह्यामध्ये प्रवेश करतोय. नीरा नदी पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील शिरगावजवळ उगम पावते. पुणे, सातारा व सोलापूर जिल्ह्यातून वाहते. नीरा नदी खंडाळा व भोर तालुक्याला जोडण्याचे काम करते. वे वेळवंडी, गुंजवणी, पूर्णगंगा, करा, खेमावती, वाणगंगा या उपनद्या असून नीरा ही स्वतः भीमेची उपनदी आहे. ही साधारण एकशे साठ किलोमीटर वाहत जाऊन पुढे सोलापूर जिल्ह्यामध्ये नीरा नरसिंगपूर या ठिकाणी भीमा नदीला मिळते. आपल्याला सूर्याचं मोहक रूप दिसत आहे.
आपल्याला समोर नवीन इलेक्ट्रॉनिक ई बस दिसत आहे, तर त्याच्या पुढे जुनी बस डिझेलवर धावणारी दिसत आहे. या दोन्ही एस टी महामंडळाच्या बस आहेत. एस टी बसमध्ये काळानुरूप वेगवेगळे रंग व आकार हे बदलत चाललेले आहेत. आता नवीन बस येत आहेत. सूर्य डोंगराआड जाण्याच्या तयारीत असताना आपल्याला या ठिकाणी दिसतोय. आता आपण खेडशिवापूर या टोल नाक्यावर आलोय. टोल भरू, फास्टॅग आहे, तिथून पैसे कट होतात आणि आपण पुढे जाऊया. समोरच्या ट्रकमध्ये कढीपत्ता आहे. कढीपत्त्यांनी भरलेली पूर्ण ट्रक आहे. मुंबई एकशे एकाहत्तर तर पनवेल एकशे सव्वीस किलोमीटर आहे इथून पुढे अजून. आपल्याला जर कात्रजला जायचं असेल तर इथून खाली उतरावं लागतं. पुलाखालून उजव्या बाजूने सरळ घाट रस्ता ओलांडून कात्रजकडे जायचं. पण आपल्याला कात्रजकडे जायचं नाही, तर आपण सरळ जाणार आहोत बोगद्यातून पुढे. उजव्या बाजूला आपल्याला डोंगरातून खाली उतरताना काही गाड्या दिसत आहेत, त्या कात्रज घाटातून खाली येत आहेत. आपण सरळ कात्रज बोगद्यातून पुढे जातोय. कात्रज बोगदा हा तेराशे अडतीस मीटरचा आहे. स्पीड लिमिट साधारण साठ किलोमीटर आहे आणि हा सहा लेनचा आहे. या बोगद्यामध्ये गाडी थांबवण्यास व गाडी न्यूट्रल करण्यास पूर्णपणे मनाई आहे. साधारण एक किलोमीटरचा बोगदा ओलांडून आपण आता बाहेर आलेलो आहे. इथून उताराचा रस्ता आहे. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी दरडी कोसळतात, त्यामुळे वरच्या डोंगराला लोखंडी जाळ्या लावलेल्या आहेत. डाव्या बाजूला छान असा डोंगर, तर समोर उताराचा रस्ता. या रस्त्याने स्पीड साठच्या स्पीडमध्ये किंवा कमीमध्ये गाडी चालवावी लागते. जर आपण स्पीड ओलांडली तर कॅमेऱ्यावरती आपल्या आहेत, ते ऑनलाईन कॅप्चर करून बिल पाठवतात आपल्या नंबरवरती. आणि तीव्र उताराचा रस्ता असल्यामुळे इथे ॲक्सिडेंट होण्याचे पण चान्सेस असतात. जांभूळवाडी आंबेगाव बुद्रुक जो तो वळणाचा रस्ता आहे तिथपर्यंत आता आपण आलोय.
मुंबई अजून इथून पुढे एकशे सहासष्ट किलोमीटर आहे. आपण आता जांभूळवाडी पूल ओलांडतोय. उजव्या बाजूला तळं आहे. तुम्हाला जर स्वामीनारायण मंदिराकडे जायचं असेल तर डाव्या बाजूच्या सर्व्हिस रोडनी वरती जावं लागेल आणि पुण्याकडून जर आले तर समोर जो आपल्याला पूल दिसतोय तो ओलांडून इकडे यावं लागतं. जो गाडी येताना दिसते आपल्याला वरून. हा तीव्र उताराचा रस्ता आहे आणि या रस्त्यावर पण बरेचसे ॲक्सिडेंट होतात, त्यामुळे वेग मर्यादा कमी राखूनच प्रत्येकाने प्रवास करावा. आपण आता नवले पुलावरती आहोत. या ठिकाणी पण बरेचसे अपघात होतात. व्यवस्थित काळजी राखूनच गाडी चालवावी लागते इथे पण. नेहमी काही ना काही हा अपघाताने हा पूल चर्चेत असतो. आपल्याला सिंहगडकडे जायचं असेल खडकवासल्याकडे तर डावीकडे जायचं आहे. नवले पूल उतरल्यानंतर पुढे आपल्याला अजून एक पूल लागतो. या पुलाखालून खडकवासला धरणातून आलेला पाण्याचा एक कॅनल वाहतो, तर मुठा नदीतून आलेला एक पाण्याचा कॅनल वाहतो. आपल्याला समोर जी हिरवी बस दिसते ती पुणे महानगरपालिकेची पी एम पी एलची पुणे इंटरसिटी बस आहे. ती पन्नास रुपयाचा पास काढून आपण दिवसभर पुण्यामध्ये कुठेही फिरू शकतो. पूल उतरल्यानंतर आपल्याला मुठा नदी वाहताना दिसते. वरसगाव, खडकवासला, टेमघर, पानशेत या धरणाचं पाणी मुठा नदीमध्ये येते. या ठिकाणी नेहमीच ट्रॅफिक जॅम असतं.
इथला रस्ता पण आता बराच मोठा केला आहे. पूल पाडून नवीन बांधला आहे. हा पूल जो आहे तो सुसपाषाण रोड हा या दोन्ही गावांना जोडणारा पूल आहे. आपल्या पुढे बिटवाईज कंपनी आहे. या भागामध्ये काही हॉटेल्स, शोरूम्स व काही I T कंपन्या पण आहेत. आपल्या डाव्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल म्हणजेच बालेवाडी स्टेडियम आहे. तर समोरच शिवाजीनगर ते हिंजवडीला जाणाऱ्या मेट्रोचा मार्ग आहे. अजून काम चालू आहे मेट्रोचं. पुढे मेट्रो स्टेशनचं पण काम चालू आहे. या ठिकाणी मेट्रो स्टेशन बनत आहे. आतापर्यंत आपण तीन नद्या ओलांडून आलेलो आहे. वाकडजवळ मुळा नदी आपल्याला वाहताना दिसते. ही नदी मुळशी धरणातून येते. पुढे बोपोडीजवळ पवना व मुळा या धरणांचा संगम होतो. पुढे मुळा याच नावाने वाहते व पुण्यामध्येच संगमवाडीजवळ मुळा मुठा या नदी एकत्र येतात. पुढे मुठा या नावाने वाहत जाते व दौंड तालुक्यामध्ये भीमा नदीत जाऊन मिळते. पुढे भुजबळ चौक आहे, तिथून डावीकडे आपण वळणार आहोत. काही अंतर हिंजवडीकडे जाऊन परत युटर्न घेऊन आपण वाकड गावाकडे येणार आहोत. आता हा सरळ हिंजवडीला रस्ता जातो. वरून मेट्रोचं काम चालू आहे.
हां, काय ते हे एअर फ्रेशनर. मग सुट्टी दिल्यावर मग कस्टमर.
आपण आता इथून यू टर्न घेतोय. यू टर्न घेतल्यानंतर हा सरळ रस्ता आपल्याला आपण नाशिक फाट्याकडे जाऊ शकतो, पिंपळे सौदागरकडे जाऊ शकतो. त्याचबरोबर औंध, सांगवी, नवी सांगवी, सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे आणि पुढे तसंच आपण पुणे महानगरपालिका, पुणे स्टेशन इकडेही जातो. पुलाखालून मुंबईकडे जाताना गाड्या दिसत आहेत आपल्याला. या ठिकाणी ग्रोसरीचं एक दुकान आहे. छान अशी लाइटिंग केलेली आहे आणि काहीच वेळात आपण आपल्या ठिकाणावर पोहोचतोय. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.